नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण अगदी सोप्यात सोपी पनीरची रेसिपी बनवणार आहोत. जास्त मेहनत न घेता, कुठलंही वाटण न बनवता अगदी कुकरच्या 4 शिट्ट्या घेऊन 10 मिनिटातच ही पनीरची भाजी बनवलेली आहे. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी भाजीला काय बनवावं असा प्रत्येक गृहिणीलाच प्रश्न असतो. तर ही अगदी 9 ते 10 मिनिटात बनणारी पनीरची भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा अचानक पाहुणे आले आणि अगदीच पटकन असं काही बनवायचे अशा वेळीसुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता. रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Veg Nonveg तडका या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पनीरची भाजी बनवण्याकरता गॅसवरती एक मी कुकर ठेवला आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल घातले, यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेत. तर तेलाऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता किंवा अर्ध तेल आणि अर्ध बटरसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये 3 लवंग, 2 हिरवी विलायची, तेजपत्ता, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या उभ्या कट देऊन या तेलामध्ये घालून घेतल्या. यातच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालूयात. सोबतच 1 वाटी उभा कापलेला कांदा घालूयात. आता हे सर्व साहित्य छान असं तेलावरती परतून घेऊयात. तर साधारण 2 मध्यम आकाराचे कांदे उभ्या पातळ स्लाइसमध्ये मी कट करून घेतलेत. कांदा बघा आपल्याला जास्त परतवायचा नाही, फक्त 3 ते 4 मिनिट हा कांदा आपण परतून घेतला आहे. आता यामध्येच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर साधारण 2 मध्यम आकाराचे टोमॅटो कापून घेतलेत. ही टोमॅटो एकदम लालसर घ्यायची, कच्चे टोमॅटो घ्यायचे नाही, त्यामुळे भाजीसुद्धा आंबट होऊ शकते. आता टोमॅटो आणि कांदा दोन्ही बी अर्धवट परतून घ्यायचं. अर्धवट कांदा आणि टोमॅटो परतून झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा अद्रक किसून घातले, सोबतच अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा किचन किंग मसाला, 1 मोठा चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचं. आता हे सर्व साहित्य छान असं परतून घ्यायचं. तुमच्याकडे जर किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही कुठलाही पनीरचा मसाला वापरू शकता किंवा घरगुती लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला वापरू शकता, किंवा मग यातील कुठलाच मसाला नसेल तर तुम्ही घरगुती साठवणीचा मसाला देखील वापरू शकता. कांदा आणि टोमॅटोसोबत 4 ते 5 मिनिट सर्व मसाले छान असे परतून घेतलेत. यानंतर आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. तर मी साधारण 3 ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. पाणी घातल्यावर एकदा ही ग्रेव्ही अशी हलवून पाहायची. तर आता जरी हे पातळ दिसलं असलं तरी देखील हे शिजवल्यानंतर छान अशी घट्ट ग्रेव्ही तयार होते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा भाजी हलवून घ्यायची.
यानंतर आता कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या होऊन द्यायच्या. आता कुकरमध्ये ही ग्रेव्ही शिजते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर अर्धा किलो पनीर मी चौकोनी क्यूबमध्ये कट करून घेतलं आहे. यावरती पाव चमचा हळद घालूया, पाव चमचा धना पावडर घालूयात, अर्धा चमचा रंगासाठी काश्मीरी लाल तिखट घालूयात, सोबतच चवीनुसार मीठ घालायचं. तर भाजीला आपण मीठ वापरलेलं आहे, फक्त पनीरपुरतंच यामध्ये मीठ वापरायचं. आता हे सर्व साहित्य आपल्याला पनीरला छान असं लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, पनीर भाजीमध्ये घातल्यावर पनीरला छान अशी चव येते, एकदम पानचट असं लागत नाही. सर्व पनीरला छान असं साहित्य कोट करून घेतलं आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, त्यावरती एक चमचाभर तेल घालूयात. यात घालूयात 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, सोबतच 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घालायची, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आणि आता हे कोट केलेलं पनीर देखील यावरती घालून घ्यायचं. जास्त वेळ नाही, परंतु अगदी 2 ते 3 मिनिट हे पनीर या तेलावरती छान असं परतवून घ्यायचं. जवळजवळ 1 महिना होऊन गेला मी व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. त्याचं कारण असं की मी दक्षिण भारत दर्शनासाठी गेलेली होते, त्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता आलेले नाहीत. तर आता पुन्हा एकदा रेग्युलर आपले व्हिडिओ येणार आहेत. पनीरला छान असं मसाल्यांचं कोटिंग आलं आहे. तर इकडे आपला कुकर देखील थंड झाला आहे. याचं झाकण काढून यामध्ये पनीरचे 4 ते 5 क्यूब घालायचे. आता ही ग्रेव्ही आपल्याला एकदम दाटसर बनवायची, त्याकरता पावभाजीचे जे स्मॅशर असतं त्यांनी हे सर्व साहित्य छान असं घोटून घ्यायचं. यामुळे आपल्या ग्रेव्हीला एकसारखा दाटसरपणा येतो, एकदम पातळ ग्रेव्ही होत नाही. आता यामध्ये फेटून घेतलेलं 2 चमचे दही घालायचं, त्याचसोबत हे परतून घेतलेलं पनीर घालून घ्यायचं. ही भाजी आता आपल्याला हलवून घ्यायची. तर सुरुवातीलाच ग्रेव्हीमध्ये आपण मीठ घातलं आहे, त्यामुळे आता काही मीठ यामध्ये वापरायचं नाही. तर बघा, या पद्धतीने अशी ही भाजी आपली तयार होते. तर या भाजीला आपल्याला 3 ते 4 मिनिट उकळत ठेवायची. मध्यम गॅसच्या फ्लेमवरती 3 ते 4 मिनिट भाजी उकळत ठेवली होती. तर वरून आता बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. थंड झाल्यावर ही पनीरची भाजी अजून थोडीशी दाटसर होते, त्यामुळे लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची. किंवा मग तुम्हाला ही ग्रेव्ही अजून आटवून घ्यायची असेल तर तुम्ही अजून देखील आटवून घेऊ शकता. ही पनीरची भाजी तुम्ही चपाती, नान, रोटी किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. यामध्ये आपण कुठलंही वाटण वापरलेलं नाही, तरी देखील ही ग्रेव्ही तुम्ही पाहू शकता अगदी एक संत झालेली आहे, एकदम पातळही नाही.
ही पनीरची भाजी तुम्ही नक्कीच बनवून पहा. रेसिपी कशी वाटली खाली कमेंट करून कळवा. तर बघा, माझ्या मुलीला बटर आवडत नाही, त्यामुळे मी यामध्ये अजिबात बटर वापरलेलं नाही. तुम्ही यामध्ये बटर वापरू शकता किंवा तूप देखील वापरू शकता. तर परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.